नमस्कार तमाम अभिज्ञता धारकांनो, मी विजय यादव, कोर टीम सदस्य. आज आयुक्त कार्यालय इथे टेंट बांधणीचं काम सुरू झालेलं आहे आणि उद्याचं आंदोलन सकाळी दहा वाजता आपलं सुरू होणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण आज जिथून कुठून येणार असाल तिथून निघा. येताना एकटे दुकटे नेण्यापेक्षा टीम बनवून या. इथं आल्यानंतर कोर टीमशी संपर्क साधा. प्रत्येक जिल्ह्यातून दहा दहा मुलं आली तरी चारशे पाचशे मुलं आपली जमा होतात तिथं. मित्रांनो, जर संख्या आली तर आंदोलन एका दिवसात सुद्धा यशस्वी होऊ शकते. एका दिवसात सुद्धा जाहिरातीसाठी टॅब ओपन होऊ शकतात. तर माझी विनंती आहे, जास्तीत जास्त संख्येने या आणि जे लोक पाच दहा लोकांचा टीम बनवून येत आहेत त्यांनी कोर टीमशी संपर्क साधून तशी कल्पना द्या, म्हणजे आम्हाला त्यांच्या राहण्याची व्यवस्था करता येते. माझी सर्वांना विनंती आहे, घरून निघताना कमीत कमी दोन तीन दिवस पुरेल असा शिदा शिदोरी घेऊन निघा. आपली आंदोलनस्थळी उत्तम व्यवस्था करण्यात येईल. तर आर्थिक मदत ज्यांनी केली त्यांचे मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी अजून आर्थिक मदत केलेली नाही त्यांनी कृपया लवकरात लवकर आजच्या आज आर्थिक मदत करावी आणि आंदोलन स्थळाकडे कूच करावी. आंदोलन हे घरात बसून कधीच सक्सेसफुल होणार नाही आणि झालेलंही नाही. त्यामुळे प्रत्येकाने घरातून येणे आणि आंदोलनस्थळी पोहोचणे अत्यंत गरजेचं आहे.